नमस्कार मंडळी, आखाडाच्या सर्व मटण प्रेमींना शुभेच्छा. एक आवडलेला लेख मटण प्रेमीसाठी, लक्ष देऊन ऐका. मटणाची नळी कडाडून भूक लागलेली असताना समोर मस्त मटणाचे ताट येते. वाडग्यात दिलेल्या रस्सेदार मटणातून एक मोठी भरीव नळी बाहेर डोकावत असते. इतरांच्या कुणाच्या ताटात न जाता नळी आपल्याच ताटात आली म्हणून आपण मनोमन सुखावून जातो. पहिल्या घासापासून त्या नळीचे चाळे सुरू होतात. नळीला लागून असलेले लुसलुसीत मटण खाताना देखील त्या भरीव नळीची खरी मजा देणाऱ्या आतल्या मगजवर आपली नजर कायम असते. त्या नळीची उघडी बाजू तोंडात पकडून ओठाचा चंबू करत फुर्रकन आवाज काढत तो मगज तोंडात ओढण्याचा प्रयत्न होतो, पण यश येत नाही. मग नळी ताटाच्या एका कडेला ठेवून पुन्हा जेवणावर लक्ष केंद्रित केले जाते. ताटात किती जरी मटण असले तरी खाणाऱ्याचे सगळे लक्ष त्या नळीतल्या मगजवर असते. दर दोन घासानंतर ती नळी उचलून ओटाचा चंबू करत ती रिकामी करण्याचा अयशस्वी प्रयत्न सुरू होतो. मग लक्षात येते की ही नळी पण आपल्यासारखी जिद्दी आहे, म्हणून तिला शेवटी जेवण झाल्यावर बघू म्हणत परत ताटाच्या कोपऱ्यात सरकवली जाते. बघता बघता जेवण संपते. चार वाट्या मटण खाऊन झालेले असले तरी आपले लक्ष त्या नळीवरच असते. मोर्चा पुन्हा नळीकडे वळवला जातो. पुढून उडून नळी रिकामी केली होत नाही म्हटल्यावर तिला मागून फोडण्याचा प्रयत्न सुरू होतो. दाडा सुळे सगळ्या खाली धरून पूर्ण ताकदीनिशी दाबली तरी त्या नळीचा काही फरक पडत नाही. पुन्हा हातात धरून तिचे मागून पुढून नीट निरीक्षण होते. पुन्हा जोराचा प्रयत्न केला जातो, पण नळीतला थोडा रस्सा आणि राळे व्यतिरिक्त तोंडामध्ये काहीच येत नाही. खाणारा घरात बसून खात असेल तर मग बत्ता घेऊन नळी फोडण्याचा प्रयत्न होतो किंवा नळी हातात पकडून ताटात जोर जोरात आपटून मगज काढण्याचा प्रयत्न केला जातो. पण या जिद्दी नळीची गाठभेट जर एखाद्या हॉटलात झाली असेल तर खाणाऱ्याचा प्रयत्नच मर्यादा प्रयत्नावर मर्यादा येतात. इकडे तिकडे बघत नळीला ताटाच्या दिशेने दोन चार झटके दिले जातात. मग हाती काही लागत नाही. शेवटी जीव रडकुंडीला येतो. नळीची उघडी बाजू पुन्हा ओठामध्ये धरून त्यात जीभ घालून चव चाखण्याचा प्रयत्न होतो. पण सगळे प्रयत्न करून दमल्यावर लक्षात येते की किलोभर मटण खाऊन जिरवण्याची ताकद असलेल्या मटणाच्या एका नळीने जिरवलेली आहे. शेवटी त्या नळीकडे एक कटाक्ष टाकला जातो. पुन्हा फुरकन जर त्यातला मगज जिभेवर आला असता तर काय मजा झाली असती. हो ना राव? मग या स्वप्नात मन काही क्षण रमते. त्या स्वप्नातच जिभेवर त्यांच्या चवीचा आनंद अनुभवला जातो आणि लगेच भानावर येत जड अंतकरणाने हार मान्य करत आपण ती नळी ताटात ठेवून परत ठेवून टाकतो. ताट समोर आल्यापासून नळीसोबत सुरू झालेले द्वंद्वयुद्ध इथे संपुष्टात येते. आपण आपले मन त्या नळीत गुंतवून युद्धात हरलेल्या योद्ध्याप्रमाणे खांदे उतरून जड पावलांनी हॉटेल बाहेर पडतो. किती मटण फस्त केले असले तरी एका नळीमुळे आपला आत्मा अतृप्त राहून गेलेला असतो. मित्रांनो, या प्रसंगात लेखकाच्या नळीप्रती वेदना फक्त एक मटणप्रेमी रसिकच समजू शकेल. ह्या भावना फक्त आणि फक्त म प्रेमीच समजू शकतात. कोण? मटण प्रेमी. फुर असा आवाज करून वरण पिणाऱ्यांना हे सर्व सुख अकल्पनीय आहे. वरणवाल्यांनी राग मानू नये. लेखक स पॉइंट दा पॉइंट उपाशी म्हणजेच लेखक सदा उपाशी. शांत चित्ताने माझे मनोगत ऐकल्याबद्दल आपले धन्यवाद. ज्यांना हा लेख लिहिता लिहिला आहे, भावना प्रति आदर, आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.